नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि आता वेळ झाली आहे ती पुढारी न्यूजवरती चर्चेचा Dhurala उडवण्याची. ठाकरेंनी एकीकडे महापत्रकार परिषद घेतली आणि दुसरीकडे महाकारवाई सुरू झाली. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय Suraj Chavan यांना काल अटक झाली. आज ठाकरेंचे आमदार राजन साळवी यांच्यावरती एसीबीनं गुन्हा दाखल केला आणि यापूर्वीच आमदार Ravindra Waikar यांना हॉटेल प्रकरणामध्ये ईडीकडनं चौकशीसाठी समन्स आलेला आहे. ठाकरेंच्या सेनेचे उपनेते अमोल कीर्तीकर यांचं नाव याच्यापूर्वीच खिचडी घोटाळ्यामध्ये आलेलं आहे आणि त्यात आज सोमय्यांनी आणखी दोन नावांची भर घातली आहे. संजय राऊत यांचे भाऊ संदीप आणि राऊतांची मुलगी विधिता यांच्यावर सुद्धा सोमय्यांनी ठाकरेंच्या सेनेनं कारवाई आरोप केलेले आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेनं ही कारवाई सूडबुद्धीने असल्याचं या सगळ्यावरती म्हटलंय. राऊतांनी जर सूरज चव्हाणांच्या अटकेला राजकीय अटक म्हटलंय आणि त्यामुळेच यावरती आता बोलायला हवं की ठाकरेंच्या नेत्यांवरची ही कारवाई सुडाची आहे की न्यायाची आहे. तर आज आपल्यासोबत या चर्चेमध्ये भाजपचे प्रवक्ते गणेश आखे हाके हे सुद्धा असणार आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेकडनं अरुण सावंत हे आपल्यासोबत आहेत आणि ठाकरे गटाकडनं शरद कोळी हे सुद्धा आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत. आणि सगळ्यात आधी आपण अरुण सावंत जे शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांच्याकडे आपण जाऊयात आणि या चर्चेला आपण सुरुवात करूयात. थोड्याच वेळामध्ये भाजपचे प्रवक्ते गणेश हाके हे सुद्धा आपल्यासोबत या चर्चेमध्ये येणार आहेत. अरुण सावंतजी, थेट तुम्हाला पहिला प्रश्न हा आहे की ज्या काळामध्ये हे घोटाळे झाल्याचा आरोप केला गेलेला आहे त्या काळात तुम्ही एकत्र होतात, Shivsena ही एकसंध होती, मग तुमच्या नेत्यांची या सगळ्यामध्ये चौकशी का होत नाहीये असा सवाल आता विचारावा लागतोय. अरुण सावंतजी.
पहा, प्रश्न हा नाहीये की ज्या काळामध्ये आम्ही एकत्र होतो त्या काळातली सुरुवात म्हणजे ज्यांनी त्यावेळेस वाममार्गाचा अवलंब करून घोटाळे केले, जनतेच्या पैशाची लूट केली, त्याची संपूर्ण चौकशी गेले कित्येक महिने चालू होती.
हम्म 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 हम्म
एसीबी जेव्हा एखाद्यावरती आरोपपत्र ठेवते किंवा एखाद्याची धरपकड करते तेव्हा त्याच्या अगोदर सर्व प्रकारचे पुरावे गोळा केले जातात.
हम्म
त्याच्याकरिता वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या पाहण्या केल्या जातात की खरोखर या व्यक्तीने काही घोटाळा केलेला आहे की फक्त आरोप आहेत. आणि ते सर्व पूर्ण जेव्हा पूर्ण होतात आणि तेव्हा जेव्हा त्यांची खात्री पटते की खरोखर या गोष्टीमध्ये घोटाळा झालेला आहे आणि ही विशिष्ट व्यक्ती त्याच्यामध्ये सामील आहे, तेव्हाच त्या व्यक्तीला पकडलं जातं.
नाही नाही पण प्रश्न थेट हा आहे की याच्यामध्ये सगळे जे नेते दिसत आहेत, आता सगळे जे सगळे जी नावं येत आहेत ती ठाकरेंसोबत असलेल्यांची आहेत, तुमच्यासोबत जे आलेले आहेत, उदाहरणार्थ एक नाव सांगतो, यशवंत जाधव, ज्यांच्यावरती पूर्वी सोमय्यांनी भले भले आरोप केलेले होते, ते आता तुमच्या सोबत आहेत आणि त्यांच्याविषयी आता कोणी काहीच बोलत नाहीये.
गुरु
अरुण सावंतजी.
नाही, प्रश्न प्रश्न आमच्या सोबत आहेत किंवा नाहीत हा नाहीये.
हम्म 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 हम्म
जेव्हा त्यांचे त्यांनी केलेले घोटाळे त्याचे सर्व कागदपत्र एसीबीला म्हणा किंवा ईडीला म्हणा, जेव्हा त्याच्यामध्ये काही खात्रीलायकरित्या कागदपत्र सापडली जातील तेव्हा ज्यांनी ज्यांनी कोणी घोटाळे केलेले आहेत, मग ते आमच्या पक्षातले असो किंवा इतर कोणत्याही पक्षातले असो, त्यांची सुद्धा अशाच प्रकारे धरपकड होईल आणि त्यांना सुद्धा योग्य तो योग्य ती शिक्षा दिली जाईल.
हम्म हम्म बरं हम्म बरं बरं अरुण अरुण सावंतजी हम्म हम्म बरं, अरुण सावंतजी, शरद कोळी ठाकरे गटाचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत. शरद कोळीजी, अरुण सावंत काय म्हणतात ते तुम्ही ऐकलेलं असेलच, पण याच्या पुढे जाऊन माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की दरवेळेला जेव्हा तुमचे नेते या सगळ्यामध्ये अडचणीत येतात तेव्हा तुम्ही म्हणता की सूडबुद्धीनं ही सगळी कारवाई होते, पण सूडबुद्धीनं कारवाई होते असं म्हणत असताना घोटाळे झालेच नाहीत हे तुम्ही मुळात छातीठोकपणे सांगू शकताय का? शरद कोळी.
खरं तर जी कारवाई करणारी ही सिस्टीम आहे, ही सिस्टीम कुणाची आहे?
हम्म हम्म
अहो, ही सिस्टीम गुन्हेगारी कृत्य करून सत्ता स्थापन केलेल्या ह्या सरकारची आहे. आणि ह्या सरकारमध्ये बसलेली माणसं पक्ष फोडल्यानंतर राहिलेले आमदार आमच्यात यावं म्हणून हे दबाव आणण्याचा प्रयत्न करतात.
हम्म
आज किती वेळ किती वर्ष झाले त्यांची चौकशी चालू आहे, जवळपास सव्वा वर्ष दीड वर्ष. यांनी अनेक वेळा भाजपमध्ये येण्यासाठी प्रयत्न केला, ही भीती दावण्याचा प्रयत्न आहे. आणि आमदार राजन साळवी एकनिष्ठ आहे हे त्यांच्या लक्षात आलं, उद्धव साहेबांना सोडू शकत नाही त्यांच्या लक्षात गद्दारांच्या आलं, भाजपच्या लक्षात आलं आणि त्यावेळेस मग राजन साहेबांवरती आमदारांवरती कारवाई करण्याचा त्यांनी घाट घातला. मला या सरकारला विचारायचं आहे, अहो तुमचा ती किरीट सोमय्या किती थै थै नाचत होता.
हम्म
तुम्ही ज्या लोकांना शिंदे गटामध्ये घेतलंय, शिंदे गटाला भाजपमध्ये घेतलंय, तुम्ही सत्तेत त्यांना वाटा दिला खायाचा, मग तुम्हीच तुमचेच भाजपचे नेते मंडळी, सध्याचे सध्याचे गृहमंत्री आणि तुमचा ती किरीट सोमय्या ठो ठो रोज सकाळ उठून संध्याकाळी झोपीपर्यंत बोंबलत होता आणि त्याच लोकांवरती आरोप आहे, ते त्यांच्यावर ईडीने अनेक केसेस दाखल केल्या, परंतु कुणावरही अंतिम कारवाई केलेली नाही, कारण ती भाजपचं तळवं चाटण्यासाठी ती भाजपमध्ये गेले, शिंदे गटात गेले म्हणून. आणि जी राहिलेले आहेत ते उद्धव साहेबांवरती एकनिष्ठ राहिलेत म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीनं भीती दावण्यासाठी कारवाई करतील. पण या लोकांना मला सांगायचं आहे, असल्या तुमच्या ना असल्या दळभद्री भिकारी भीक कोण घालत नाही तुमच्या भीतीला. तुम्हाला शिवसैनिक फाट्यानं कोलते ते असल्या कारवाईला आम्ही भेट नाही, लक्षात ठेवा. अहो तुम्हाला कारवाई करायची आहेत ना, त्या भावना गवळीवरती करा, त्या एकनाथ शिंदेवरती करा.
हम्म.
तुम तुम्ही ज्या ज्या लोकांवरती तुमचा किरीट सोमय्याने आरोप केले ते त्या सगळ्यावरती पहिली कारवाई करा, तर तुमचा खरापणा दिसेल.
नाही नाही पण एक मिनिट एक मिनिट, हे बघा हे बघा शरद कोळीजी, हे हे प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही.
अहो तुमचं तुमचं जे रूप आहे ना ते राक्षसी रूप सगळ्या महाराष्ट्रातल्या
गुरुप्रसादजी,
प्रश्न प्रश्न हे प्रश्नाचं उत्तर असू
जनतेला कळालेलं आहे.
गुरुप्रसादजी,
शकत नाही.
आता तुमच्यावर कुणी विश्वास ठेवत नाही.
प्रश्न साधा सोपा होता की सूडबुद्धीने कारवाई केली, भीती दाखवण्यासाठी कारवाई केली, असं जेव्हा तुम्ही वारंवार म्हणता, जेव्हा तुमच्या सोबत असलेल्या नेत्यांवरती कारवाई होते तेव्हा तुम्ही हे छातीठोकपणे सांगता का की घोटाळा झालाच नाही किंवा सांगू शकता का?
तुम्ही जाणून बुजून
कारण एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीच्या घोटाळ्यांचे आरोप होत आहेत ते जे घोटाळे आहेत ते सर्वसामान्य मुंबईकरांच्या थेट निगडीत असलेले घोटाळे आहेत. खिचडीचा घोटाळा असेल, बॉडी बॅगचा घोटाळा असेल किंवा मग कोविड सेंटर सारखा घोटाळा असेल, हे जे घोटाळे जसे आरोप तुमच्यावरती झालेले आहेत हे घोटाळे अत्यंत गंभीर आहेत, मुंबईकरांच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहेत.
अगदी बरोबर.
आणि म्हणून तुम्हाला थेट प्रश्न आहे की घोटाळा झालाच नाही हे तुम्ही छातीठोकपणे सांगता का शरद कोळी?
नाही नाही बिलकुल खोटे आहेत. अहो घोटाळे जर असते तर त्याच ऐका, घोटाळे असते तर त्याच वेळेस त्यांनी कारवाई केली असते.
हम्म
घोटाळे बिटाळे काय नाही, घोटाळे जे होते हे सगळे भाजपवाल्यांनी त्यांच्या पदरात घेतले तर झाकून, भाजपवाल्याच्या पदराखाली ही घोटाळेबाज गेले ते, मग त्यांच्यावरच्या कारवाई लगे बंद झाल्या, त्यांच्यावरचा आरोप लगे खोटे ठरवण्यात आले.
हम्म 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 हम्म
अहो Suraj Chavan साहेबांनी काही घोटाळा केलेला नाही, फक्त भाजपमध्ये येण्यासाठी ही प्रयत्न चाललेला आहे.
हम्म
ही का त्यांच्यावरती जी कारवाई करण्यात आली ती अत्यंत चुकीची आणि खोटी कारवाई आहे. आता ह्यांच्या कारवाया बिलकुल कायद्याच्या चाकोरीमध्ये राहून राहून नाहीत.
हम्म
साहेब, एखाद्या लहान मुलाला, शेतकऱ्याच्या कामगाराला, शेतात काम करणाऱ्या माणसाला जर विचारलं ना तुम्ही कालचा झालेला विधानसभा अध्यक्षाने निर्णय बरोबर दिला का, पहिलं ते दोन शिव्या देतोय माणूस, अशी परिस्थिती आहे.
हम्म
त्याच्यामुळे ही बेकायदेशीर कृत्य चालू आहे. या या खात्यावर कोणाचाही विश्वास उरलेला नाही. फक्त तुम्ही भाजपमध्ये येत नाही, तुम्ही उद्धव साहेबांना सोडत नाही म्हणून नीच वृत्तीचं राजकारण करताय.
हम्म हम्म
अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे. तुम्हाला दोन हजार चोवीस ला आणि आता तुम्हाला लोकसभेला निवडून
नाही, शरद कोळीजी तुमचा मुद्दा पोहोचलाय. अरुण सावंत अरुण सावंत थेटपणे ते आरोप करतायत की आम्ही त्यांच्यासोबत जात नाही म्हणून आम्हाला भीती दाखवण्याचा प्रयत्न आहे. तुमचं उत्तर?
गुरुप्रसादजी, पहा, एखादा प्रवक्ता जेव्हा आपल्या पक्षाची बाजू मांडायला एखाद्या चॅनेलवरती येतो त्यावेळेस त्याचा पूर्ण अभ्यास असला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
उगीचच येऊन आपलं काहीतरी गावठीपणा तिथे बडबडत राहायचा आणि लहान पोरं सुद्धा असं म्हणतात आमच्या पक्षातल्या नेत्यांना फोडायचा प्रयत्न चाललाय, Suraj Chavan आमचं तिकडे जात नाही म्हणून त्याच्यावरती आरोप केले जात आहेत.
साहेब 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 ऐका, अहो आम्ही जर गावठी असेल गावठीला अक्कल आली, पण तुम्ही तुम्हाला नाही आली, तुम्हाला नाही आली, तुम्ही ऐकून घ्या.
आवाज बंद करा, तुमचा आवाज बंद करा अगोदर, मध्ये बोलायचं नाही तुम्ही. तुम्ही बोलत असताना मी तुमचं बोलणं रोखलं नव्हतं.
नाही तुम्हाला, अहो तुम्ही तुम्हा तुमच्या मनाला विचारा, तुमच्या छातीवर हात ठेवून तुमच्या मनाला विचारा की तुम्ही सत्य बोलताय का, तुम्ही खरं बोलताय का?
आवाज बंद करा तुमचा शरद कोळी साहेब, शरद कोळी ऐकून घ्या जरा, तुम्हाला माहिती नाही म्हणून मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. कसं आहे गुरुजी, गुरु प्रसादजी, आता यांनी असं म्हटलं की
ऐकीच नाही. अहो माहिती आहे साहेब, माहिती लहान लहान बाळा
नाही नाही नाही
Suraj Chavan
ज्याला काय शिंबूड येतं ना नाकाला त्याला
शरद कोळीजी, मी येतो
शिवसेनेमध्ये जात
कळायला लागलं भाजपचा आणि
तुमच्याकडे पुन्हा एकदा.
नाहीयेत म्हणून आमचा हा
शरद
शिंदे गटाचा.
प्रयत्न. कोण कुठला Suraj Chavan, त्याला कोण ओळखतंय?
कोळीजी, मी येतो तुम तुमच्याकडे पुन्हा एकदा, पण तुम्ही जो आक्षेप घेतलेला आहे किमान त्याला उत्तर देऊ दे.
त्याच्या त्याच्या बाजूच्या गल्लीमधला व्यक्ती तरी त्याला ओळखतो काय?
नाही नाही किमान त्याला उत्तर देऊ दे आणि मग तुमच्याकडे येतो.
Suraj Chavan कोण कुठला व्यक्ती, मी सुद्धा त्याला ओळखत नव्हतो.
हम्म हम्म
आता त्याने घोटाळा केलाय म्हणून चार लोकांना त्याची माहिती झाली. अशा सूरज चव्हाणला आमच्या पक्षामध्ये आम्ही कशाला घेऊ?
बरं हम्म
अहो Suraj Chavan, अहो तुमच्या पक्षात साहेब तुम्ही आजपर्यंत जावं सत्तेत जे बघताय ना, तुम्ही ज्या आमदार घेतले ना ते सगळे आमदार केले तुमच्या किरीट सोमय्यानं.
त्याने खरोखर काहीतरी केलेलं आहे, घोटाळा केलेला आहे. त्या खिचडीमध्ये गोरगरीब जनतेला, गोरगरीब मुलांना जी खिचडी शाळेमध्ये वाटली जाते त्या खिचडीमध्ये सुद्धा हे चोरी करतात. बॉडी बॅग, मृत्यू पावलेल्या लोकांसाठी ज्या बॉडी बॅग वापरल्या जातात त्याच्यामध्ये तुम्ही घोटाळा केला.
तुमच्या शिंदे पण सगळे आमदारांना आरोप होते, त्यांच्यावर ईडीनं केसेस दाखल केलेल्या होत्या.
कुठे फेडणार हे पाप तुम्ही? आणि ह्या पापाचा घडा तुमचा आज भरलेला आहे म्हणून आज तुम्हाला एसीबीने उचललेलं आहे.
अहो तुमचा घडा भरलेला आहे, तुमच्या पापाचा घडा भरला, शिंदे पापाचा घडा भरलेला आहे आणि ती लवकरच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पालथा झाल्याशिवाय राहणार नाही.
एकतर तुमच्या भाषेवरती तुम्ही कंट्रोल ठेवा.
तुम्ही आता तुमचं पांघरून झाकण्याचा प्रयत्न करू नका.
शरद कोळीजी, तुमची भाषा सुधारा आणि मग तुम्ही प्रवक्ते म्हणून टीव्ही चॅनलवर या.
अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं आहे. भाषा हीच भाषा तुम्हाला, ह्याच भाषा
असं येऊन रस्त्यावरच्या भाषेमध्ये
नाही नाही नाही
समजते त्या, तुम्हाला
टीव्हीवरती बोलायचं
मी मी
हीच भाषा समजते.
नसतं.
ही शिवसैनिकांची भाषा आहे.
आज या देशाची, आज या महाराष्ट्राची
नाही नाही अरुण सावंतजी अरुण
ऐका,
तेरा कोटी जनता तुम्हाला आज
सावंतजी आणि शरद
ही
ऐकते, ही
कोळीजी, मी अरुण सावंतजी
शिवसैनिकांची भाषा आहे.
भाषा योग्य नाही.
आणि शरद कोळीजी नाही, आपण थोड्यासाठी थोडा थोडा वेळ यासाठी थांबूयात की एक गोष्ट लक्षात घ्या की हा संघर्ष फक्त दोन शिवसेनेमधला नाही आहे. हा संघर्ष किंवा हा प्रश्न सर्वसामान्य मुंबईकरांचा आहे, ज्यांनी कोरोना काळामध्ये या सगळ्या कथित घोटाळ्यांमुळे कदाचित काही समस्यांना त्यांना सामोरं जावं लागलेलं असेल. त्यामुळे या दृष्टीनं सुद्धा आपण याच्यावरती बोलायला हवं आणि याच्याकडे त्या संवेदनशीलतेनं आपण बघायला हवं.
साहेब पहिलं ह्या गोष्टीचं उत्तर द्या. या शिंदे गटाच्या कित्येक आमदारावरती आरोप आहेत
नाही नाही शरद कोळीजी, मी तुमच्याकडे येतो. शरद कोळीजी शरद कोळीजी हे बघा, शरद कोळीजी मी तुमच्याकडे येतो, पण त्याच्यापूर्वी मला अरुण सावंत नाही नाही तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, शरद कोळीजी शरद कोळीजी शरद कोळीजी ऐका ऐका तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्यावरती आपण उत्तर घेणं हे गरजेचं आहे.
नाही साहेब, ह्याचं उत्तर द्या पहिलं. या शिंदे गटाच्या आमदारावर का नाही कारवाई झाली? पहिलं उत्तर ह्याचं द्या साहेब.
त्यामुळे ते उत्तर घेण्यासाठी मी अरुण सावंत यांच्याकडे जातो की अरुण सावंतजी, माझा थेट तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही ज्या वेळेला एकत्र सत्तेमध्ये होता, जेव्हा Shivsena एकसंध होती, त्यावेळेला प्रताप सरनाईक असतील किंवा मग यशवंत जाधव असतील ज्या तुमच्यासोबत आहेत, त्यांची नावं चर्चेत असायची, त्यांच्यावरती किरीट सोमय्या आरोप करायचे.
तुम्ही शिंदे गटावरच्या आमदारावर का नाही कारवाई केली?
मग आत्ता लोकांना प्रश्न पडतोय की आता नेमकं असं काय झालं, किरीट सोमय्या ही नावं घेणं विसरले का किंवा सोयीस्करपणे ते टाळतायत काय, असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होतोय जो स्वाभाविक आहे. अरुण सावंत.
अगदी बरोबर आहे गुरुप्रसादजी, आपलं म्हणणं मी मान्य करतो. जनतेच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न येणं स्वाभाविक आहे.
परंतु कसं असतं, जेव्हा आपण एखाद्यावरती आरोप करतो तेव्हा त्या आरोपांची शहनिशा केली जाते, योग्य ते ठोस पुरावे सुद्धा आरोपांबरोबर आपल्याला द्यायचे असतात आणि ते जर पुरावे देण्यामध्ये आपण कमी पडलो तर एखादा समोरचा व्यक्ती घोटाळेबाज असूनही, चोर असूनही आपण त्याला ते साबित करू शकत नाही आणि ही चूक यांच्याकडून झालेली असू शकते किंवा खोटे आरोप केले गेलेले असू शकतात. तेव्हा एखादा आरोप एखाद्यावरती झाला म्हणजे तो घोटाळेबाज असतोच असं नसतं. ज्या वेळेस एसीबी म्हणा किंवा ईडी म्हणा एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे लागते त्यावेळेस ते सहा सहा आठ आठ महिने अगोदर त्या व्यक्तीचं संपूर्ण संशोधन करून सारे पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करत असते आणि ज्यांच्या विरोधात आरोप केले गेले त्यांच्या विरोधातले जर पुरावे सापडले तरच ईडी त्यांना जेलमध्ये टाकू शकते किंवा त्यांच्यावरती आरोपपत्र ठेवू शकते.
हम्म हम्म बरं, आता या चर्चेमध्ये आपण भाजपचे प्रवक्ते गणेश हाके आपल्यासोबत आलेले आहेत. गणेश हाकेजी, तुम्हाला थेट प्रश्न आहे की मुंबईच्या ज्या कोरोना मॅनेजमेंट मॉडेलची दखल ही अवघ्या जगानं घेतलेली होती आणि त्यावरनं तुम्ही इतके घोटाळ्यांचे आरोप कसे काय करता, हा प्रश्न सगळ्यांना पडला. म्हणजे याच्यावरनं आता भाजपचं कौतुक करायचं की मग काय म्हणायचं की प्रत्यक्षात घोटाळे होत होते आणि जगाला हे मॅनेजमेंटचं मॉडेल दिसत होतं असं म्हणायचं? गणेश हाकेजी. तर गणेश हाकेजी यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाण्याचा प्रयत्न करूयात. पण अरुण सावंत यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, अर्थात त्याच्यावरती शरद कोळी यांना म्हणायचंच आहे. शरद कोळी तुमच्याकडे येतो.
यांनी फक्त भीती जाऊन बघा साहेब, यांचं जर म्हणणं असं असेल घोटाळा केला असेल म्हणून कारवाई झाली, अहो साहेब मग ज्यावेळेस ईडी सगळ्या कारवाई करत होत्या तुमच्या शिंदे गटाच्या आमदारांवरती त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं?
हां हम्म हम्म
मग तुमच्या शिंदे गटात आणि भाजपमध्ये गेल्यानंतर मिसळल्यानंतर लगेच त्यांच्यावर ठप्पा लगेच कायमस्वरूपी बंद करून टाकला, त्याच्यावर आळ मारलं का?
हम्म
ही कोणाच्या सांगण्यावरून झालं? मग तुम्ही भाजपमध्ये घेण्यासाठी ही सगळं उठाठेव करताय का? तुम्ही लोकांना भीती दावताय काय? अहो ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुल्यांचा महाराष्ट्र आहे, ही खपवून घेतला जाणार नाही. यांची दादागिरी बेकायदेशीर कृत्य ह्याच मातीत गाडलं जाईल, लक्षात ठेवा. यांचा भडा, यांचा पापाचा घडा भरलेला आहे. फक्त उद्धव साहेबांना त्रास देण्यासाठी ही लोक अशी वागतात, परंतु उद्धव साहेबांचं काट देखील कोण वाकडं करू शकत नाही, काही फरक पडत नाही. अहो हजारो राजन साळवी तयार झालेत, लक्षात ठेवा.
अरुण सावंतजी उत्तर द्या. तुमच्या वॉशिंग मशीनवरती त्यांनी बोट ठेवलंय, भाजपच्या पदराखाली तुम्ही गेलात असं ते म्हणतायत.
कसं आहे
अहो यांना पर्याय नव्हता, नाहीतर भाजपवाल्यांनी यांना जेलमध्ये टाकलं असतं.
गुरुप्रसादजी, कसं आहे, समोरच्या प्र- एखाद्या
राजन साळवी मर्द आहे, उद्धव
हम्म
ऐका, मी कधी कोणाबद्दल वाईट बोलत नाही,
साहेबांचं
हम्म
परंतु कधी कधी असे समोर जेव्हा असे प्रवक्ते येतात तेव्हा शब्द निघतात
राजन साळवींनी जेलमध्ये जायचं पत्करलंय, परंतु शरण गेले नाहीत भाजपला.
हम्म
तोंडातून, तरी सुद्धा मी रोखतोय. मला अशा अडाणी लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देणं मला तरी योग्य वाटत नाही आणि फक्त आरोप करायचे काहीतरी म्हणून करण्यात सुद्धा काही अर्थ नाही.
अहो तुमच्यासारख्या शाण्यांना अक्कल नाही आली. अहो मी अडाणी जरूर असेल, पण तुमच्यासारख्या शाण्यांना अक्कल आली नाही हो.
तुम्ही जर तुम्हाला खरोखर जर आमच्या आमच्यामधील काही नेते जर तुम्हाला खरोखर अपराधी वाटत असतील तर तुम्हाला ते सिद्ध करता आलं पाहिजे.
तुम्ही
नुसते
हम्म
अहो यंत्रणा तुमच्या हाताखाली आहे, यंत्रणा तुमच्या उशाखाली आहे, यंत्रणेचा तुम्ही बाजार मांडला, कशाला कारवाई होईल हो?
आरोप करून कधीही ते सत्य होत नाही. तुम्ही सिद्ध करून दाखवा ना. तुम्हाला कोणी रोखलेलं आहे? तुम्हाला रोखलंय का कोळी साहेब? तुम्हाला कोणी रोखलंय का?
यंत्रणेचा तुम्ही खेळणा केला, तुम्ही चांगल्या अधिकाऱ्यांचे देखील यंत्रणेचा चुकीच्या पद्धतीने वापर केलाय म्हणून हे कारवाई होते ते हो. जर यंत्रणा जर तुमच्या हातात नसते तर पहिले तुमची यंत्रणा, तुमची सगळी माणसं जेलमध्ये गेले असते.
नाही, शरद कोळी यांनी शरद कोळी यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे आता की तुम्ही अधिकाऱ्यांचा सुद्धा वापर केला आणि हाच प्रश्न घेऊन हाच मुद्दा घेऊन मला भाजपचे प्रवक्ते गणेश हाकेजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जायचं आहे. गणेश हाकेजी, यावरूनच प्रश्न आहे की पालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांची सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी व्हावी यासाठी मुळात तुम्ही आग्रही का नाही आहात असा प्रश्न आता लोकांना पडलेला आहे. तर गणेश हाके यांच्याशी पुन्हा एकदा आपला संपर्क होऊ शकत नाहीये. अरुण सावंतजी, या त्यांच्या टीकेवरती तुमची प्रतिक्रिया.
शिंदे गटाच्या ज्या ज्या लोकांवरती ईडीनं कारवाई केली होती त्यांच्या
नाही नाही शरद कोळीजी शरद कोळीजी जेव्हा
बघा,
काय झाली नाही.
तुम्ही शरद कोळीजी शरद कोळीजी जेव्हा तुम्ही एखादा आरोप करता, एखादा मुद्दा मांडता, जेव्हा तुम्ही एखादा आरोप करता, एखादा मुद्दा मांडता तेव्हा
ज्या बीएमसी मध्ये ज्या मुंबई महानगरपालिकेवर
त्यामुळे
त्यांना त्यांची बाजू मांडू द्यात. हा अरुण सावंतजी.
ज्या मुंबई महानगरपालिकेबरोबर गेली पंचवीस वर्ष गुरुजी, ज्या मुंबई महानगरपालिकेवरती गेली पंचवीस वर्ष यांचं राज्य होतं, त्यावेळेस फक्त आणि फक्त यांच्या प्रत्येक नेत्याने या महानगरपालिकेला ओरबाडण्याचं काम केलं, लुटण्याचं काम केलं.
हम्म हम्म हो
त्यावेळेस यांच्याबरोबर चहल हे होते, त्यावेळेस चहल चांगले होते, मात्र यांची सत्ता गेली आणि तेच चहल यांना चोरासारखे वाटू लागले.
हम्म हम्म
म्हणजे फक्त कसं आहे, जेव्हा आपल्याला खाता येत नसेल तेव्हा आपण समोरच्यावर आरोप करायचे आणि जोपर्यंत आपण खात होतो सर्व काही आलबेल होतं.
हम्म हम्म
आपण मगाशी म्हणालात की मुंबई महानगरपालिकेने अतिशय सुंदर काम केले, ही गोष्ट खरी आहे, परंतु ते कोणी केलं?
हम्म
घरामध्ये बसलेल्या उद्धव ठाकरेजी यांनी नाही केलं किंवा आदित्य ठाकरे यांनी केलं नाही, तर महानगरपालिकेचे जे कामगार दिवस रात्र राब राब राबत होते त्यांनी चांगलं काम केलं.
हम्म बर
त्याच्यामुळे कोरोना काळामध्ये आपण आपल्याला सुरक्षित ठेवू शकलो. जनतेने चांगलं काम केलं, अनेक संस्थांनी चांगलं काम केलं, बीएसटीच्या कामगारांनी चांगलं काम केलं, डॉक्टर्स नर्स यांनी चांगलं काम केलं.
हम्म
त्याचं श्रेय यांनी लाटायचा प्रयत्न केला आणि ते लाटत असताना त्यांनी जनतेच्या पैशावरती सुद्धा कोरोनाच्या नावाखाली करोडो रुपयांचा डल्ला मारला, हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे.
नाही नाही म्हणजे म्हणजे अरुण सावंतजी म्हणजे अरुण सावंतजी तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे काही घोटाळे जे काही घोटाळे कथित घोटाळे जे काही कथित घोटाळे झालेले आहेत त्यात सगळ्याचं का खापर हे ठाकरेंवरती आणि जे काही चांगली कामं झालेली आहेत ती फक्त मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केली.
ते प्रमुख होते.
हां, शरद कोळीजी बोला बोला.
अति अगदी नक्की ते ते काम काय
अहो साहेब, कुणी खाल्लंय
नाही नाही
उद्धव ठाकरेजी यांनी
गबाळ कुणी
आता अरुण सावंतजी
जाऊन केलं का
नाही,
त्यांना उत्तर देऊ देत.
गुरुजी?
सगळ्या जगाला माहिती आहे राव. महाराष्ट्र तर माहिती आहे, पण अख्ख्या जगाला माहिती आहे.
हम्म
यांनी गबाळ खाल्लेलं झाकून घेण्यासाठी तर ती भाजपच्या पदराखाली गेली ना पळत धनाधन.
अख्ख्या जगाला माहिती, पण आपल्यासारख्या बुद्धिवंतांना ते माहित नाहीये.
यांना रात्र ना दिवस कळीना, गुवाहाटीला गेली काय, तिकडे गुजरातला गेली काय.
हम्म
आ यांनी जर गबाळ खाल्लं
हम्म
विषय काय चाललाय तुमचा शरद कोळी?
नव्हतं तर ही करायची गरज होती का?
आपण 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 प्रवक्ते आहात नक्की की धरून तुम्हाला कोणी इथे पाठवलेलं आहे?
हम्म
Shivsena उबाठाकडे प्रवक्ते पण आता उरले नाहीत वाटतं.
अहो अहो उबाठा बिबाटा म्हणू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. उबाठा म्हणजे काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे ही पक्ष आहे.
अ उबाठा आणि काय म्हणणार तुम्हाला?
अहो तुम्ही पक्ष चोरणारे हो. तुम्ही यंत्रणा हाताशी धर धरून तुम्ही आमचा पक्ष धनुष्यबाण चोरला आणि उबाठा असं म्हणता काय?
काय तुम्हाला काय लाज वाटते का तुमच्या नावाची? तुम्ही तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिंदे म्हणतात तेव्हा तुम्हाला तुमची जीभ घसर कशी काय घसरते?
उबाठा, अहो उबाठा असेल ना तर इकडे बघा, तुमच्या भाजपच्या जेवढ्या नेत्यांच्या सभा झाल्या ना साहेब, तुमच्या सभेत बसायला देखील कुणी तयार नाही.
सभ्यतेच्या भाषा करता तुम्ही सुद्धा स्वतः बदला आपल्याला.
अहो तुमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सभा चालू झाल्यावर लोक पळून जाते, याच्यावर विचार करा.
लाखो लाखो लोक बसतायत, तुम्ही तुमचे डोळे चेक करून यावं जाऊन.
अहो राहिले सुरलेले नाही, आमच्याकडे Shivsena आहे, बसायला जागा पुरत नाही. उबाठा कोणाला म्हणताय आणि धरून कोणाला म्हणताय? हो साहेब, तुम्ही चार अक्षर शिकला म्हणून घोटाळा केला, म्हणून सगळं लपवण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये गेला. आम्ही थोडं कमी शिकलो असेल पण इमानदारी आहोत, एकनिष्ठ आहोत, तुमच्यासारखे धोकेबाज गद्दार नाही.
मला कीव येते Shivsena उबाठा या पक्षाची. आज त्यांची परिस्थिती काय झाली आहे? त्यांच्याकडे स्वतःचे विचार मांडण्याकरता प्रवक्त्यांची टीम सुद्धा उरली नाही. असं कोणालाही आणून ते पाठवत नाही टीव्ही चॅनलवरती
बरं बरं भाजपचे भाजपचे
अहो तुम्हाला लागायला लागलं ना साहेब,
आणि ओनली सुनली स्वतःची
प्रवक्ते गणेश
आता
लाज सुद्धा घालून घेत
हाके हे पुन्हा एकदा
तुम्हाला त्रास व्हायला लागला
नाही.
आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
म्हणून असं बोलताय का तुम्ही?
आपण गणेश हाके यांच्याकडनं जा कडे जाऊया, ते फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत.
याचं पहिलं उत्तर द्या. तुमच्या
गणेश हाकेजी, अगदी शेवटाकडे आहोत आपण चर्चेच्या, तुमच्याकडनं एक कमेंट घ्यायची आहे. जो या चर्चेचा रोख आहे तो स्वाभाविकपणे असाच दिसतोय की सिलेक्टिव्ह नेक्स्ट या सगळ्या कारवाईमध्ये होताना पाहायला मिळतोय. भाजपची यावरती प्रतिक्रिया.
नाही, असं अजिबात नाही आहे की जेव्हा दोन हजार चौदा साली देशामध्ये माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये अशा स्वरूपाच्या ज्या पद्धतीचे भ्रष्टाचारी लोक आहेत त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून कायदा केला आणि त्या तेव्हापासून अशा पद्धतीची ही कार्यवाही सुरू आहे.
हम्म
त्यात अनेक लोकांना जे या ज्या ज्या जे घोटाळेबाज आहेत, ते ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, अशा सगळ्या प्रकारच्या वरती लोकांच्या वरती कार्यवाही सुरू आहे.
हम्म
आणि जे ज्या लोकांनी असं वाटलं होतं की बाबा आम्ही आमच्या सरकारमध्ये आहोत, आमच्या तुमच्यावरती कार्यवाही होणार नाही. आणि सगळ्या गोष्टीची कारवाई करत असताना काही कारवाई करायला वेळ लागतो, चौकशा करण्यासाठी वेळ लागतो, संदर्भ काही रिसर्च करण्यासाठी वेळ लागतो. आणि जेव्हा पूर्णपणे कागदपत्रे हाती येतात तेव्हा अशा पद्धतीच्या कार्यवाही सुरू होतात.
बर. हम्म.
तेव्हा जी ही जी काही भारतीय जनता पार्टी केवळ एखाद्या विशिष्ट पक्षाच्या वरती, विशिष्ट लोकांच्या वरती अशा पद्धतीची कारवाई करत नाही.
हम्म. बरोबर. म्हणजे जे म्हणजे जे तुमच्या सोबत आलेले आहेत किंवा जे शिंदेच्या सोबत तुमच्या सोबत आलेले आहेत त्यांची कागदपत्र तुमच्या हातात आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे, समांतर ही चौकशी चाललेली आहे असं म्हणायला आता काही हरकत नाहीये. चर्चेच्या अगदी शेवटाकडे आपण आलेलो आहे आणि चौकशी आणि कारवाईतला सिलेक्टिव्हनेस हाच मुळात या चर्चेचा विषय ठरतोय आणि तेच आता सुद्धा आपल्याला घडताना पाहायला मिळतंय.
या भाजपला भीती बसलेली आहे. या महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होणार आहे, म्हणून ही भीतीच.
पण पुढारी न्यूजशी बांधिलकी ही सामान्य मुंबईकरांशी आहे. जर प्रश्न त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाचा असेल तर आरोप राजकीय हेतूने झाल्याचं म्हटलं तरी सुद्धा आम्ही प्रश्न विचारणारच. आणि राजकीय हेतूनं कारवाया करून जर कुणी आपली पोळी भाजत असेल तर त्याचंही पितळ उघडं पाडणार, कारण आपली बांधिलकी ही न्यायाशी आहे, सत्याशी आहे. आणि याच नोटवरती आजच्या या चर्चेच्या धुरळ्यामध्ये आपण इथेच थांबतोय. सगळ्या मान्यवरांनी आज या चर्चेसाठी आपल्याला वेळ दिला त्यासाठी सगळ्यांचे आभार. बघत राहा pudhari news.